नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, समजा एक किंवा अधिक व्यक्तींनी एखादी शेतजमीन किंवा एखादी जमीन एकत्रितपणे एकाच खरेदी खताने विकत घेतली असेल तर त्याचा सातबारा वेगवेगळा करता येईल का? आता जेव्हा एखादा सातबारा एकाच खरेदी खताने खरेदी केला जातो तेव्हा साहजिकपणे त्या सातबारामधल्या मूळ मालकाच्या जागी नवीन मालकाचं म्हणजे खरेदीदारा खरेदीदारांचं नाव लावण्यात येतं. आता आपल्याकडे बहुतांश वेळेला खरेदी खतामध्ये खरेदी करणाऱ्या व्यक्तींचा स्वतंत्र हिस्सा लिहिण्याची पद्धत नमूद नाहीये. साहजिकच ती मालमत्ता ही सगळ्या खरेदीदारांची सामायिक मालमत्ता ठरते आणि प्रत्येकाचा हक्क किंवा हिस्सा किती हे स्वतंत्र लिहिलेलं नसेल तर प्रत्येकाचा समान हक्क आणि हिस्सा समजण्यात येतो. आता आपला पुढचा प्रश्न जो आहे की एका खरेदी खताने जर आपण एखादी जमीन विकत घेतली असेल तर त्याचा प्रत्येक खरेदीदाराच्या नावाने वेगवेगळा सातबारा करता येईल का? तर त्याच्याकरता आपल्याला दोन मुख्य गोष्टींचा विचार करायला लागतो. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येकाचा स्वतंत्र हक्क आणि हिस्सा कसा ठरणार, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुकडेबंदी कायदा आणि त्याची सीमा. जर तुमच्या एकाच खरेदी खतामध्ये प्रत्येकाचा हक्क आणि हिस्सा स्वतंत्र लिहिलेला नसेल तर स्वतंत्र सातबारा होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. समजा तसं लिहिलेलं जरी असेल की एखाद्याचा दहा टक्के, एखाद्याचा वीस टक्के, एखाद्याचा तीस टक्के किंवा जे काय असेल ते, तरी सुद्धा खरेदी खत सामायिकच असल्यामुळे त्या सातबारावर सगळ्यांची नावं एकत्रितपणे येतील आणि फार फार तर प्रत्येक नावापुढे त्याचं त्या सातबाऱ्यामधलं क्षेत्र किती आहे ते नमूद करून मिळेल. पण ते क्षेत्र प्रत्यक्ष जमिनीवर विभाजित होईपर्यंत त्याचा स्वतंत्र सातबारा होऊ शकत नाही. आता हा स्वतंत्र सातबारा करताना सुद्धा आपल्याला तुकडेबंदीच्या सीमेचा विचार करायला लागतो. आपल्याकडे तुकडेबंदी कायद्यानुसार प्रत्येक ठिकाणी ठराविक आकारापेक्षा लहान आकाराचा तुकडा करायला कायद्याने मनाई आहे. साहजिकच जर प्रत्येकाचा हक्क आणि हिस्सा तुम्हाला जो वेगवेगळा करायचा आहे ते क्षेत्र जर तुकडेबंदीच्या सीमेचा भंग करणारा असेल तर असा स्वतंत्र सातबारा होणार नाही. उदाहरणार्थ समजा एखाद्या तालुक्यामध्ये तुकडेबंदीची सीमा वीस गुंठे आहे आणि तुम्ही खरेदी केलेली जमीन समजा वीस किंवा पंचवीस गुंठे असेल तर साहजिकपणे त्याचे अजून लहान तुकडे करता येणं हे अशक्य आहे. समजा तुकडेबंदीची आपल्याला बाधा येत नसेल किंवा तुकडेबंदीच्या सीमेचा भंग होत नसेल तर एकदा आपण खरेदी केली, त्याच्यावर सगळ्या खरेदीदारांची नावं आली की त्याच्यानंतर एक तर विभाजन किंवा रितसर वाटप पत्र करून आपापलं क्षेत्र आणि मग आपापले सातबारे वेगळं करून घेणं हे जास्त संयुक्तिक ठरेल. म्हणजे एकत्रित खरेदी आणि त्या अनुषंगाने वेगवेगळे सातबारा करण्याकरता प्रत्येकाचा हक्क, हिस्सा, क्षेत्रफळ वेगळं होणं आणि तुकडेबंदीच्या कायद्यामधील सीमेचा भंग न होणं ह्या दोन गोष्टी आपल्याला पाळाव्या लागतात. त्या दोन्ही गोष्टीचं पालन होत असेल तरच अशा प्रकारे वेगवेगळे सातबारे करून घेता येतील. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या शेतजमिनीमध्ये अज्ञान व्यक्तीचं नाव लावता येतं का? आता नाव लावण्याकरता मुळात एखाद्या व्यक्तीला त्या शेतजमिनीमध्ये हक्क किंवा हिस्सा असला पाहिजे. आता हक्क किंवा हिस्सा मिळण्याचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे वारसाने आणि दुसरं म्हणजे खरेदी किंवा दुसऱ्या प्रकारच्या व्यवहाराने. आता एखाद्या कुटुंबामध्ये त्या कुटुंबाची वडिलोपार्जित एकत्रित सामायिक मालमत्ता असेल आणि त्या कुटुंबामध्ये एखादी अज्ञान व्यक्ती सहहिस्सेदार असेल तर वारसा हक्कामध्ये त्याला त्या मालमत्तेमध्ये समान अविभाजित हक्क जन्मानेच प्राप्त होतो, म्हणून त्याचं नाव तिथे लावून घेता येऊ शकतं. मात्र एखाद्या अज्ञान व्यक्तीला आपल्या नावाची नोंद करायची असेल पण त्या जमिनीमध्ये किंवा त्या कुटुंबामध्ये वारसा सांगता येत नसेल तर त्या अज्ञान व्यक्तीच्या नावे त्या जमिनीमध्ये आधी कोणता तरी व्यवहार किंवा करार करून त्या अज्ञान व्यक्तीला काहीतरी हक्क किंवा हिस्सा प्राप्त होणं गरजेचं आहे. असा जर हक्क किंवा हिस्सा प्राप्त झाला तर मग त्या अज्ञान व्यक्तीचं नाव महसूल दप्तरी किंवा सातबारावर लावून घेता येईल. आता हे करताना अज्ञान व्यक्तीला करार करायचा अधिकार नसतो, त्यामुळे अज्ञान व्यक्तीमार्फत त्याचा जो कोणी अज्ञान पालन कर्ता म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये गार्डियन म्हणतात त्याच्या मार्फत तो करार करायला लागेल आणि त्या कराराने अज्ञान पा अज्ञान व्यक्तीला जो काही हक्क किंवा हिस्सा मिळेल त्याकरता त्याची महसूल दप्तरात नोंद करता येईल. मात्र हे करताना सुद्धा पहिल्या प्रश्नाप्रमाणेच आपल्याला तुकडेबंदी कायदा आणि त्यातील सीमेचं भान ठेवायला लागेल. आपला खरेदी विक्रीचा व्यवहार तुकडेबंदीच्या सीमेचा भंग करणारा नाही ना, याची आपण खात्री अवश्य करून घ्यावी. पुढचा प्रश्न आहे, वडिलांच्या नावे मालमत्ता असेल आणि त्या मालमत्तेच्या खरेदीच्या वेळी मुलींचं लग्न झालेलं असेल, म्हणजे मुलींच्या लग्नानंतर वडिलांनी मालमत्ता घेतली असेल तर त्या मालमत्तेमध्ये मुलींना हक्क मिळतो का?
आता हा हक्क मिळणं किंवा न मिळणं वडील त्या मालमत्तेसंदर्भात काय करतात किंवा काय करत नाहीत याच्यावर अवलंबून आहे. कारण या प्रश्नात म्हटल्याप्रमाणे वडिलांनी जर ती मालमत्ता खरेदी केलेली असेल तर त्या संदर्भात काहीही करण्याचा पूर्ण अधिकार त्यांना निश्चितपणे आहे आणि त्या अधिकाराचा वापर करून त्यांनी आपल्या हयातीतच ती मालमत्ता हस्तांतरित केली असेल किंवा आपल्यानंतर त्या मालमत्तेचं काय व्हावं या संदर्भात मृत्यूपत्र किंवा तत्सम काही तजवीज केली असेल तर त्याप्रमाणेच त्या मालमत्तेमध्ये कार्यवाही होईल. मात्र त्या मालमत्तेसंदर्भात वडिलांनी काहीच केलेलं नसेल तर मात्र त्यांच्या सगळ्या कायदेशीर वारसांना, विशेषतः वर्ग एकच्या वारसांना वारसा हक्काप्रमाणे त्या मालमत्तेमध्ये स्वतंत्र हक्क आणि हिस्सा मिळेल. वडिलांनी मालमत्ता खरेदी केली तेव्हा मुलींचं लग्न झालेलं आहे किंवा नाही ह्यानी त्यांच्या कायदेशीर वारसा हक्काला काहीही फरक पडत नाही किंवा केवळ विवाह झाला म्हणून त्यांच्या वारसा हक्कावर विपरीत परिणाम होत नाही, तो वारसा हक्क कायम आणि अबाधित राहतो. म्हणून वडिलांनी मालमत्ता घेतली आणि त्याचं काय केलं किंवा काय नाही केलं याच्यावर तो मुलींना हक्क किंवा हिस्सा मिळेल किंवा मिळणार नाही हे अवलंबून आहे. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि येत्या चार फेब्रुवारी रोजी मी माझ्या पुण्यातील ऑफिसमध्ये उपलब्ध असणार आहे. आपल्यापैकी ज्या लोकांना माझी पुण्यात भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो क्रमांक दिलेला आहे त्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेजेस करावे. तिथून आपल्याला त्या भेटीसंदर्भात सगळी सविस्तर माहिती पुरवण्यात येईल आणि आपण जर भेट निश्चित केली तर चार फेब्रुवारीला आपण नक्की भेटू. धन्यवाद.